आता पहिली नॅचरल प्रेग्नन्सी असताना आता ivf कशासाठी? डॉक्टर आम्हाला काही चुकीचं तर नाही सांगत आहेत का? थांबा थांबा, अजिबात घाबरू नका, तुमच्याही मनात खूप प्रश्न आहेत. नमस्कार, मी डॉक्टर सुलभा पवार, स्त्री आरोग्य तज्ज्ञ, Ahmednagar. ivf या सत्रामध्ये आपलं खूप खूप स्वागत. मागच्या आठवड्यात एक कपल आलं होतं ज्यांचं दहा वर्षापूर्वी माझ्याकडे नॉर्मल डिलिव्हरी झाली होती आणि नॅचरल प्रेग्नन्सी होती. आता ते डायरेक्ट नागपूरवरून आले होते अपॉइंटमेंट घेऊन. मला वाटलं की नगरमध्ये येणं झालं असेल म्हणून आले असतील भेटायला. मग म्हटलं कसं काय येणं झालं, सहज आले होते का? ते म्हणे नाही ना मॅडम, बघा ना, मागची आपली लग्नाला एक वर्ष झालं तेवढ्यात प्रेग्नन्सी राहिली. आम्हाला नको होतं कारण मग करिअर हे सगळं, पण तुम्ही सल्ला दिला की फर्स्ट प्रेग्नन्सी अबॉर्ट करू नका, नेक्स्ट आपण प्लॅन करू शकतो. मग छान नॉर्मल डिलिव्हरी झाली, सगळं झालं, पण बघा ना आता गेले तीन चार वर्ष आम्ही ट्राय करतोय. जसं मुलगा पाच वर्ष झाला तेव्हापासून ट्राय करतोय, पण यश काही मिळेना. मग नागपूरला आम्ही बऱ्याच ठिकाणी treatment घेतली. एकाने तर आम्हाला ivf करण्याचा सल्ला दिला. आयव्हीएफचं नाव घाबरूनच आम्ही म्हटलं नाही, आता मॅडमकडेच जावं लागेल, कारण आता पहिली नॅचरल प्रेग्नन्सी असताना आता ivf कशासाठी? डॉक्टर आम्हाला काही चुकीचं तर नाही सांगत आहेत का? थांबा थांबा, अजिबात घाबरू नका, तुमच्याही मनात खूप प्रश्न आहेत, पण असं का होतं हे जाणून घेऊयात. तर सेकंडरी इन्फर्टिलिटी म्हणजे काय? जेव्हा कपलला एक पहिलं मूलबाळ असतं, त्यानंतर त्यांना जेव्हा सेकंड बेबी ते प्लॅन करतात आणि एक वर्ष प्रयत्न करूनही जर गर्भधारणा होत नसेल तर त्याला सेकंडरी इन्फर्टिलिटी असं म्हटलं जातं. मग आपल्याला असं वाटतं की अरे पहिलं बाळ झालं, मग सेकंड वेळेस कशा इन्फर्टिलिटी व्हायला पाहिजे? मला सांगा ना, आज आपण दिसतो तशीच मी पाच वर्षांनी दिसणार आहे का? तसेच माझे केस पाच वर्षांनी राहणार आहेत का? किंवा तुम्ही स्वतःला विचार करा आणि मागच्या दोन वर्षापूर्वीचा, फार नाही मी म्हणते दोन वर्षापूर्वीचा आपला एखादा फोटो काढा आणि बघा आरशासमोर, तुम्ही आता तसेच दिसतायत का? नाही ना. मग जर बाहेरचं एवढं दिसणं बदलताय तर इंटरनल चेंजेस होत असणार आहेत ना शरीरामध्ये, मग ते त्या स्त्रीमध्येही होतात आणि पुरुषामध्येही होतात. मग अशा वेळेला जर काही कारणास्तव नैसर्गिक प्रेग्नन्सी राहत नसेल तर नक्कीच पूर्ण तपासांती डॉक्टर तुम्हाला ivf करण्याचा सल्ला देऊ शकतात. आणि जर तसा तो मिळाला असेल तर त्याला प्लीज पॉझिटिव्हली घ्या, कारण जर का हे नको म्हणून जर का तुम्ही घाबरत राहिला, पळत राहिला तर आता पण जे काही वय वाढत चाललंय आणि जी कमी वर्ष उरलीत आपल्याकडं ivf success rate व्हायला, तीही तुम्ही हाताने घालवताल बरं का. जेव्हा असा सल्ला मिळेल की नाही आता सेकंडसाठी ivf प्लॅन केला, तेव्हा बिलकुलही घाबरून न जाता डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे टेस्ट करून घ्या. त्याला अजून काही ऑप्शन्स करू शकतो का, आययूआय सारखा पर्याय उपलब्ध आहे का, ते सक्सेस होऊ शकतं का, किंवा डॉक्टरांनी ivf नेमकं का करायला सांगितलंय.
याची पहिले चौकशी करा, ते समजून घ्या. जेव्हा सेकंड टाइम ट्यूब ब्लॉकेज असतात किंवा इन्फेक्शनमुळे आतला पिशवीचं आवरण हे खराब झालेलं असतं किंवा वाढत्या वयामुळे एक काउंट हा खूप कमी झालेला असतो किंवा काही कारणास्तव शुक्राणूंची संख्या, त्यांची गती ही खूप कमी झालेली असते, अशा वेळेला नैसर्गिक गर्भधारणा होऊ शकत नाही आणि डॉक्टरांनी जेव्हा सल्ला दिला जातो तर तेव्हाच नक्की त्याला पॉझिटिव्हली घ्या आणि I V F साठी ट्राय करू शकता. खरंच सेकंडरी इन्फर्टिलिटीसाठी I V F लागू शकतं का या प्रश्नावर जर तुमची खूप अजून काही शंका असतील ना तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. माझी टीम तुमच्यापर्यंत पोहोचून तुमच्या शंकांचं निरसन नक्कीच करेल.